awazkasmadecha. Baglan तालुक्यातील नामपुर येथील क्लास इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीनं झाली. त्यानंतर श्रेणिक मुथा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी वृद्धांचा सन्मान करण्याची व अंमली पदार्थांना दूर ठेवण्याची शपथ घेतली. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त पसायदान सादर करण्यात आले. देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थ्यांनी सुंदर कवायत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमात विशेष योगदान देताना श्रेणिक मुथा यांनी शाळेला भिंतीवरील घड्याळ व विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमासाठी दोन चटई भेट दिल्या. तर सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब चिला अहिरे यांनी चव्वेचाळीस पाट्या एकशे बत्तीस वह्या विद्यार्थ्यांना दिल्या. कमल ऑटोमोबाईल्सचे चालक यांनी मुलांना चव्वेचाळीस अंकलिपी भेट दिल्या. मेघदीप सावंत यांनी विद्यार्थ्यांसाठी एकशे ऐंशी खोड रबर व पेन्सिल भेट दिल्या. तसेच ग्रामपंचायतीतर्फे शाळेला पाण्याचे सहा जार देण्यात आले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा वैशालीताई साळुंखे, श्रेणिक मुता, पत्रकार शरद खैरनार, कमलाकर सोनवणे, भैया दहिते, मेघदीप सावंत, आरोग्य विभागाच्या सूर्यवंशी मॅडम, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. तसेच नामपूर शहरातील ग्रामपंचायत कृषी उत्पन्न बाजार समिती, नामपूर इंग्लिश स्कूल, राधाबाई मुरलीधर अलई विद्यालय, प्राथमिक मुला मुलींची शाळा इथं स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.